स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतले. आता ह्याच्यात टाकत आहोत आपण 1 चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर, 2 चम्मच मीठ, आणि 1 लिंबू. आणि आपण आता हे खरडा टाकून करणार आहोत हिरव्या मिरचीचा. त्याला मिक्स करून घेत आहोत. आणि कुकरला लावणार आहोत, एक 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत मसाला होते. मसाल्यामध्ये घेतले आपण 3 कांदे, 2 टमाटे, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहोत. त्याच्यातलं थोडंसं कुकरमध्ये टाकलं मी. एक पळी तेल, दुसऱ्या कढईमध्ये पण एक पळी तेल. इकडे भाजून घेणार आहोत. हे बघा, कांदा लाल झालाय. आता टाकत आहोत आपण यामध्ये मटण.
आता हे छानसं खालीवर करून घ्यायचं. तिकडं पाणी गरम व्हायला ठेवलं, तिकडं मसाला तयार होतोय आपला. इकडे आपला मसाला परतून झाला, काढून घेत आहोत कांदा वगैरे. गरम गरम पाणी टाकत आहोत एक ग्लास. आता 3 शिट्ट्या करून घेणार. हे बघा, पाणी न टाकता आपलं वाटून तयार आहे. बघा, आपला कुकर झालेला आहे. 4 शिट्ट्या शिजले. आता टाकतो आपण तेल. आता टाकत आहोत 4 काळी मिरी, 4 इलायची आणि शहाजिरा आणि लवंगचा छोटासा तुकडा, तेजपत्ता. आता टाकत आहोत आपण मसाला. आता टाकत आहोत खरडा हिरव्या मिरचीचा.
आता टाकतो हिंग, परत अर्धा चम्मच धना पावडर, थोडीशी हळद. मसाला तर छान भाजून झाला आहे, त्या वास मस्त छान सुटला त्याचा, त्यामुळे आता टाकत आहोत आपण मटण. एक अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे, गरम व्हायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे, अर्धा ग्लास आहे. एक 15 मिनटं याला आपण छानसं उकळू देणार आहोत, एकदम स्लो गॅसवरती. 15 मिनिटांना भाजी होईल आपली रेडी. हे बघा आपली भाजी रेडी आहे. हे बघा असं तयार आहे आपलं ताक. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.